हे लाडू दिसायला अगदी उत्तम, चविष्ट व अजिबात चिकट न होणारे असे हे दाणेदार बेसनाचे लाडू कसे करायचे ते पाहूया. नमस्कार, तुमचे स्वागत आहे ksgclassyfood या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक, चविष्ट आणि खवय्यांना आवडणारे बेसन लाडू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि दिवाळीसाठी किंवा सणासुदीला किंवा इतर कोणत्याही खास दिवशी तुम्ही घरी सहज बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी 1 किलो चणा डाळ ओल्या कपड्याने पुसून घेऊया. सर्वात आधी एका कढईत चणा डाळ लो फ्लेमवर त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. भाजलेली चणा डाळ थंड झाली की ती दळून आणावी. आता थोडे थोडे तूप गरम करून त्यात बेसन ॲड करून मिक्स करत राहावे. यासाठी आपल्याला एकूण 400 ग्रॅम तूप लागले आहे. आता आपण त्यात 1 कप रवा ॲड करू व तूप व बेसन मंद आचेवर चांगले परतून घेऊया. बेसन परतताना सुरुवातीला थोडेसे घट्ट वाटेल, पण जसजसं ते परतत जाईल तसे ते मोकळं होतं आणि त्याचा छान सुवास येऊ लागतो. बेसनाचा रंग बदलेपर्यंत ते परतून घेऊया. आता आपल्या बेसनाचे मिश्रण तयार झाले आहे. एका परातीत हे मिश्रण ओतून घेऊया.
त्यात 1 टेबलस्पून चारोळी, 1 टेबलस्पून वेलची पावडर, 1 टेबलस्पून जायफळ पावडर ॲड करून सर्व एकत्र करून घेऊया. जसे मिश्रण कोमट होईल तसे त्यात 400 ग्रॅम पिठी साखर ॲड करूया. आता हे लाडूचे मिश्रण एकत्र करून लाडू वळून घेऊया. लाडूवर आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स लावले तरी चालतील. अशा प्रकारे आपले स्वादिष्ट, खमंग आणि पारंपरिक बेसन लाडू तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या ksgclassyfood या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अपलोड करताच नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.